नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा शेवट पैलवान अभिजित भैया पवार फलटण यांचा पंचम हिंदकेसरी सर्जा. भावांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आज मौजे चोराडे येथे ओपनच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. तर सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हे आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. पैरा एकदम टॉपच आहे, पण ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे. असाच हा पैरा आज सर्जाचा असणार आहे. तर भावांनो, आजचं मैदान मौजे चोराडे. बऱ्याच दिवसाच्या गॅपनंतर आज मौजे चोराडे येथे मैदान होत आहे. ओपनचं मैदान आहे. येथे प्रथम पारितोषिक 71,000 रुपये असले तरी पण हे बरेच दिवसातून मैदान असल्यामुळे बरेच इथे टॉपचे नंदी दिसतील आणि गट देखील खूपच आहेत. त्यामुळे आजच्या मैदानात खूप मजा येणार, कारण की टॉप टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात आपला पंचम हिंदकेसरी सर्जा देखील 100% दिसणार आहे. तर सर्जाचा पैरा कोणासोबत? तर तुम्हाला माहिती आहे, कुमार रिया जयेश पाटील सोनारपाडा व राहुल अप्पा गोरे यांच्या नियोजनामध्ये पळणार असा नंदी म्हणजे बादशाह 3001 5050, जो की bakasur सोबत नाशिक पिंपळगाव येथे पळाला होता. हा तो बादशाह आज आपल्याला सर्जासोबत पळताना दिसणार आहे आणि बादशाहचं नियोजन करतात कुमार रिया जयेश पाटील सोनारपाडा व राहुल अप्पा गोरे. त्या ह्यांनीच हे नियोजन केलेलं आहे सर्जासोबत. बादशाह आणि सर्जा ही जोडी आज 100% पळताना दिसणार आहे. बादशाह देखील एक टॉपचाच आहे. तुम्ही नाशिकमध्ये स्पीड बघितलं असणार. तर नक्कीच या जोडीला आज शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.